नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी narayan rane विरुद्ध विनायक राऊत यांच्यात मुख्य लढत. दोन्हीही उमेदवारांचे आरोप प्रत्यारोप सुरूच. खालापूरमध्ये केळकर कंपनीच्या गोडाऊनला भीषण आग. आगीत कंपनीतील कच्चा माल जळून खाक. विकेंडला 3 दिवस मुंबईसह पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात उन्हाचा पारा चढणार. आणि रायगडच्या दिवेआगारमध्ये श्री सिद्धनाथ महाराजांची पारंपरिक यात्रा संपन्न. यात्रेत पाठीला गळ टोपण्याची आगळी वेगळी प्रथा. पाहूया सविस्तर वृत्त. इंडिया आघाडीची रायगड जिल्ह्याच्या माणगाव तालुक्यातील मोरबा येथे सभा पार पडली. ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी मोरबा येथे झालेल्या इंडिया आघाडीच्या सभेवेळी देशाचे राज्यकर्ते महागाईकडे दुर्लक्ष करून जातीय तेढ निर्माण करत आहेत असं म्हणत हल्लाबोल केलाय. तर यावेळी बोलताना ते म्हणालेत की देशात अनेक राजे होऊन गेले, पण 350 वर्ष होऊन सुद्धा सर्वांच्या अंतकरणामध्ये एकच राजा आहे, ते म्हणजे शिवछत्रपती. त्यांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं. त्यांच्या राज्य करण्याच्या पद्धतीमध्ये सर्व धर्मीय घटक होते. मोदींच्या राज्यात देशासमोर अनेक प्रश्न आहेत. त्यांच्या हातात सत्ता आहे, पण ते प्रश्नांवर बोलत नाहीत. रावणाला 10 तोंड होती, त्याचप्रमाणे मोदींच्या राज्यात अनेक प्रश्न आहेत. आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि घटना देखील लिहिली. त्यानुसार आपला देश लोकशाही मार्गाने काम करतोय. देशाची लोकशाही टिकवण्यासाठी आता सर्वांनी पेटून उठा, तसेच जागृत राहून इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना मतदान करून विजयी करा असं आवाहन देखील यावेळी sharad pawarंनी केलंय.
होतं ते रयतेचं राज्य होतं, समाजाच्या सगळ्या थराच्या लोकांचं. आणि म्हणून ते राज्य त्यांनी उभं करून जगाच्या देशाच्या समोर एक आदर्श केला आणि त्या संबंधीची मुहूर्तमेढ.
काल परवापर्यंत दहशतवादी दादागिरी करणारे narayan rane असं समीकरण मांडणारे दीपक केसरकर यांना एका रात्रीत राणे विकासाचे महामेरू असं स्वप्न पडलं, अशी टीका विनायक राऊत यांनी दीपक केसरकर यांच्यावर केली आहे. narayan rane यांचा रेडी पोर्ट आहे म्हणून आरोप करत uddhav thackeray मुख्यमंत्री असताना रेडी पोर्ट त्यांच्या ताब्यातून काढून सरकारकडे घेण्याची मागणी केसरकर यांनी केली असल्याचा गंभीर आरोप विनायक राऊत यांनी केलाय. तर व्हॅनिटी व्हॅनवरून देखील दीपक केसरकर यांना विनायक राऊत यांनी लक्ष्य केलंय. राणेंसाठी दीपक केसरकर व्हॅनिटी व्हॅन घेऊन प्रचार करत आहेत. राणे आणि केसरकर व्हॅनिटी व्हॅनमधून एकत्रित प्रचार करणार हे सिंधुदुर्गचे दुर्दैव असल्याची टीका देखील राऊतांनी यावेळी केली आहे.
विकासाचं महामेरू म्हणजे narayan rane. स्वप्न पडलं दीपकभाईंना एका रात्रीत.
एका रात्रीत काय विभूतीचा चमत्कार, एका रात्रीत म्हणजे काल परवापर्यंत दहशतवादी असणारे, काल परवापर्यंत दादागिरी म्हणजे narayan rane असं समीकरण मांडणारे, आज नारायण राणेंसाठी दीपकभाई व्हॅनिटी व्हॅन घेऊन पुढे. व्हॅनिटी व्हॅन म्हणजे ज्या गाडीमध्ये बसून पिक्चर नाटक करणाऱ्या त्या अभिनेते अभिनेत्री ज्या गाडीचा वापर करतायत ना, त्या गाडीचा वापर आता दीपक भाई आणि narayan rane एकत्रित करणार, हे सिंधुदुर्गाचं दुर्दैव बाबांनो.
केंद्रीय मंत्री narayan rane यांनी uddhav thackeray केलेल्या टीकेला उत्तर देत असताना राणेंची अजून गुंड प्रवृत्ती गेलेली नाही अशा शब्दात इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी राणेंच्या टीकेचा समाचार घेतलाय. राणेंनी विनायक राऊत यांच्यावर हप्ते घेण्याबाबतच्या टीकेचा देखील समाचार घेताना विनायक राऊत हे भडकले व त्यांनी राणेंचा एकेरी उल्लेख केलाय.
नारायण राणेंच्या या असल्या फालतू इशाऱ्याला आम्ही कचऱ्याची टोपली दाखवतो, पण एक मात्र नारायण राणेंनी दाखवून दिलं की अद्यापही म्हणजे मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होऊन सुद्धा एकेवेळच्या चेंबूरच्या नाक्यावरचा नाऱ्या आजही जिवंत आहे. ती दहशत, ती दादागिरीची भाषा या सिंधुदुर्ग आणि कोकणच्या भूमीमध्ये वापरण्याचं काम जे करतायत त्यांना हे कोकणवासी रस्ता दाखवतील. आमच्या पक्षप्रमुखांना रस्ता रोखण्याची अवलाद आज तरी जन्माला आलेली नाही आणि आली तरी ती त्यांना कुठलीही जागा दाखवायची ताकद आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे. तू ते हप्ते जर घेत होते तर त्यावेळेला तू उघड का नाही सांगितलं? उद्धवजींच्या निदर्शनास तू आणायची तुझी लायकीच नव्हती तेवढी, त्यामुळे त्यावेळेला झोपून राहिलास नाही, आता जाग आली का?
तर यावेळी किरण सामंत यांच्याबाबतही खासदार विनायक राऊत यांनी सूचक वक्तव्य केलंय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
बघा, ज्या पद्धतीने शिंदे गटाचे नेते किरण सामंत यांची निर्भत्सना, त्यांच्याबाबतचे काढलेले घाणेरडे उद्गार हे शिंदे गटाचे कार्यकर्ते विसरले असतील असं मला वाटत नाही. कोण किरण सामंत, करा त्याला आडवं, कोण उदय सामंत, करा त्याला आडवं, अशा पद्धतीची घाणेरडी भाषा नारायण राणेंनी केलेली आहे. nitesh राणेने अनेक वेळा मंत्री उदय सामंत यांना शिवीगाळ केलेली आहे. त्यामुळे असल्या या घाणेरड्या वृत्तीने ज्या शिंदे गटाची बदनामी किंवा निर्भत्सना केलेली आहे नारायण राणेंनी, त्यांना मदत किती करतील हे मला माहिती नाही.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात narayan rane आणि विनायक राऊत यांच्यामध्ये मुख्य लढत पाहायला मिळते. निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्हीही उमेदवारांनी प्रचार सुरू केलाय. या दरम्यान narayan rane आणि विनायक राऊत हे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असल्याचं पाहायला मिळतंय. पाहुयात विनायक राऊत यांनी राणेंवर केलेली टीका.
सरकारी फायदा योजनेचा फायदा कसा उठवायचा हे जर कोणाला शिकायचं असेल तर ते नारायण राणेंकडून शिकवावं. समोर नारायण राणेंची जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीवरच केंद्र सरकारच्या कॉयर बोर्डचं ऑफिस घातलेलं आहे. आता काल म्हणे ते जर्मनीचे शिष्टमंडळ आलं, ते ट्रेनिंग सेंटर उभं करणार केंद्र सरकारच्या माध्यमातून. कुठे करणार? तर त्यांच्या SSP ऑफिसमध्ये. हे काय इतर शासकीय जमीन नाही आहे, इतर काय गोरगरिबांची जमीन नाही आहे. सगळं जे येईल ते तुमच्या घरामध्ये. मेडिकल कॉलेज तुमचं, इंजिनिअरिंग कॉलेज तुमचं, नर्सिंग कॉलेज तुमचं, सगळं सगळं तुमचं. आणि तरी सुद्धा आम्हाला विचारताय की आणि आम्हाला सांगताय की स्वतःसाठी कामं केली. अरे हिंमत असेल तर दाखवून द्या, नाहीतर आम्ही जी कामं केलेली आहेत त्या तुलनेमध्ये नारायण राणेने 1% जरी काम केलं असेल तर मी सांगेन ते ऐकेल.
निलेश राणे यांनी रेडीपोर्ट संदर्भात जे आरोप केलेत ते सिद्ध करून दाखवावेत. आम्ही स्थानिक लोकांच्या रोजगारासंदर्भात त्या ठिकाणी गेलो होतो. जर आम्ही त्या ठिकाणी हप्ते घेण्यासाठी गेलो असतो तर आम्ही फोटो कशाला काढले असते, असा सवाल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख शैलेश परब यांनी सावंतवाडी येथे केलाय.
त्या पद्धतीने त्यांनी ते फोटो दाखवले, त्या पद्धतीने मला असं वाटतं की त्यांना कोणतीच माहिती त्याबद्दलची नव्हती. आम्ही तिकडे का गेलो होतो, कशाकरता गेलो होतो, किती वेळा गेलो होतो याची माहिती त्यांनी घ्यायला हवी होती आणि नंतरच ते फोटो पत्रकार परिषदेत दाखवायला पाहिजे होते. खरं तर निलेश राणे ते फोटो दाखवल्यानंतर ज्यावेळेस मला अनेकांचे फोन आले त्यावेळेस मी देखील चकित झालो की हप्ता मागणारे कधी फोटो काढत नाहीत. आम्ही तिकडे गेलो होतो तेव्हा त्या मॅनेजमेंटने असो किंवा आम्ही स्वतःही तिथे जाऊन फोटो काढले आहेत किंवा तिथे कॅमेरे लागलेले आहेत. त्याच्यामुळे काय हप्ते मागायला जाणार कधी फोटो काढत असतो का? ही साधी आणि सिंपल अशी गोष्ट आहे की त्या तारखेला, ज्या तारखेला त्यांनी फोटो दाखवले त्याच्या अगोदर किंवा त्याच्यानंतर त्यांनी एकही फोटो आमचा दाखवावा. माझी चॅलेंज, एक तर त्यांनी संन्यास घ्यावा राजकारणातून की मी संन्यास घेईन.
म्हणजे मी गेलोय, शैलेश परब गेले.
हां, व्हॉट्सअपवर काही कामं होती ते आम्ही तो पाल द्यायचा, आम्ही तिथली नावं होती ती देत होतो, पण लपवण्यासारखं काय नाही, कारण स्थानिक लोकांचा जो रोजगारचा प्रश्न होता आणि त्यांनीच त्या तक्रारी केल्या होत्या, त्याच्यामुळे त्याला एक आम्ही एक हे करून दिलं होतं, बॉन्डिंग करून दिलं होतं की सगळ्यांना कामं मिळाली पाहिजे. एखाद्याला तुम्ही कोणतरी दादागिरी करताय म्हणून त्याला कामं द्या तर ते चुकीचं होईल.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख शैलेश परब यांनी सावंतवाडी येथे निलेश राणे यांच्यावर सडकून टीका केली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत शैलेश परब.
त्या आम्ही इथे कामं घेतली आहेत, त्यांनी एकही काम दाखवावं, एकही काम दाखवावं जी काम आम्ही घेतलंय. जर ते काम चालू असेल तर राजकारणातनं निवृत्त हो, त्यांनी एक काम दाखवावं.
उगाच खोटे आरोप करायचे, लोकांची दिशाभूल करायची, असे प्रयत्न करू नका. त्या जेट्टीशी आणि नारायण राणेचा काय संबंध आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे आता खरं तर त्यावेळेस उदय सामंतांकडे त्या जॉनला आणि तो पाल जो कोण आहे त्याला कोण घेऊन आलं होतं, तुमचे समर्थक कोण घेऊन आले, जर वेळ आली तर तेही आम्हाला सांगावं लागेल. आणि त्याच्यामुळे तुम्ही जास्त बोलू नका. तुम्हाला जे काय विकासाचं जे ध्येय आहे, तुम्ही काय केलं असेल ते लोकांपर्यंत न्या, कारण तुमच्या हातात ते काहीच नाही आहे. तुम्ही या सिंधुदुर्गासाठी काहीच नाही केलं, 30 वर्ष सत्ता राबवली आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे आता सध्या हातात काहीच नाही आहे. त्यांना आता दुसरा पर्याय ना, ते विकासाचं काय बोलतात ते सांगा ना मला पहिलं. त्यांनी काय विकास, त्यांनी आता काय सांगितलं पाहिजे ॲक्च्युअल, ते निवडणुकीला उभे आहेत, त्यांनी मी काय केलं आहे हे लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे, ते ते पोचवत नाही आहेत. नको त्या विषयात ते हात घालतायत आणि ते अशा विषयात हात घालतायत की त्याच्याकडे पुरावे नाही आहेत.
विनायक राऊतांनी जे काही 10 वर्षात काम केलं ते समोर आहे. नारायण राणेंनी फक्त स्वतःचा विकास केल्याची टीका सावंतवाडी येथे गीतेश राऊत यांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केली आहे.
आता विनायक राऊतांनी 10 वर्षामध्ये काय केलं ह्याचा आम्ही जसं आम्ही जाहीर कार्य अहवालच काढलेला आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असेल, आपलं मुंबई गोवा हायवे असेल किंवा आपलं एअरपोर्ट असेल, मोबाईल टॉवर्स असतील, साधारण एक 300 वगैरे मोबाईल टॉवर्स आम्ही हे केलेले आहेत, कार्यान्वित झालेले असतील. तर आम्ही जे काही केलं आहे 10 वर्षामध्ये हे आम्ही दाखवलेलं आहे. आणि साधारण 2024ची मालमत्ता, 2019ची मालमत्ता आणि 2014ची मालमत्ता आमचं जे काय ते निवडणूक आयोगाच्या फोरमवर आहे ते चेक करावं आणि त्यांची चेक करावी. म्हणजे इन्कम टॅक्सचा साधा क्लार्क ते आता त्यांनी साधारण 150 कोटी वगैरे काहीतरी संपत्ती जाहीर केली आहे. मग नेमकी प्रगती झाली कोणाची, सिंधुदुर्गाची झाली की राणे यांची व्यक्तिगत झाली?
माजी खासदार निलेश राणे यांनी रेडीपोर्ट आणि मायनिंगकडून हप्ता वसुली करतो असे आमच्यावर केलेले आरोप हास्यास्पद आहेत. आम्ही हप्ता वसुली करत असल्याचे पुरावे निलेश राणे यांनी जनतेसमोर कधीही उघड करावे असे आवाहन खासदार विनायक राऊत यांचे सुपुत्र गीतेश राऊत यांनी माजी खासदार निलेश राणे यांना दिले.
नाही, त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत, माझं म्हणणं आहे की त्यांनी ते सिद्ध करून दाखवावे. म्हणजे त्या फोटोनंतर किंवा त्या फोटोच्या अगोदर मी किंवा शैलेश परब असतील किंवा आम्ही कोणीही त्या रेडी पोर्टवर कधीही गेलो असू तर हे त्यांनी दाखवावं. तिकडे CCTV कॅमेरे असतील किंवा काही असेल त्यांनी दाखवावं. जसे त्यांना हे फोटो मिळाले तसं त्यांनी दाखवून द्यावं की बाबा आमचं साटलोटं म्हणजे नेमकं काय आहे. तर काय त्यांचा ती गुणधर्मच आहे की नको ते आरोप करणं, बिनबुडाचे आरोप करणं, व्यक्तिगत शिवीगाळ करणं, हे त्यांचं चालूच असतं. म्हणून आम्ही काय त्याला जास्त महत्त्व देत नाही, पण त्यांनी सिद्ध करून दाखवावं. ॲक्सेप्टेड, त्यांनी ते हे करावं, नाही तर मग त्यांनी तरी रिटायरमेंट घ्यावी. 2024 त्यांची जे काही धडपड चालू आहे विधानसभा लढवायची, जर पुरावे जर त्यांनी सिद्ध करून नाही दाखवले तर त्यांनी पुढच्या ह्या पुढे निवडणुका लढू नये.
आम्ही पुरावे आमच्यावर सिद्ध झाले तर आम्ही लढवणार नाही.
32 रायगड लोकसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणुकीसाठी संजीव कुमार झा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काल रात्री झा यांचं शासकीय विश्रामगृहात आगमन झालं. जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी जिल्ह्यातील 263 दापोली आणि 264 गुहागर या दोन विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या पूर्वतयारीबाबत सिंह यांनी त्यांना माहिती दिली. उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांनी देखील यावेळी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केले. मुंबईत गेल्या काही दिवसांपासून तापमानात झालेली वाढ ही विकेंडपासून 3 दिवस कायम राहणार आहे. तापमान 37 ते 38 अंशावर जाणार असून शनिवार, रविवार आणि सोमवारी उकाडा आणखी वाढणार आहे. त्यामुळे मुंबईकरांना आवश्यक काळजी घेण्याचं आवाहन कुलाबा वेधशाळेकडून करण्यात आले. गेल्या 2 आठवड्यापासून मुंबईत उन्हाचा पारा प्रचंड वाढलाय. आणखी 2 दिवस मुंबई, ठाणे, पालघर, रायगडमध्ये उष्णतेच्या तीव्र लाटेची शक्यता देखील हवामान विभागानं वर्तवली आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात वाढत्या तापमानामुळे अंगाची लाही लाही होण्याची चिन्ह आहेत, कारण पुढील 2 दिवसात मुंबईसह राज्यातल्या काही भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. दरम्यान शुक्रवारपासून पारा वाढण्यास सुरुवात होईल. शनिवार, रविवार हा पाढा चढाच राहणार आहे. 26, 27, 28 एप्रिलला मुंबईसह पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात उन्हाचा पारा चढणार आहे. जागतिक पुस्तक दिवस दरवर्षी 23 एप्रिलला साजरा केला जातो. रत्नागिरीतील कृची आगाशे प्राथमिक विद्या मंदिर येथे देखील हा जागतिक पुस्तक दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पुस्तक प्रदर्शन तसेच या दिवसाचे औचित्य साधून ग्रंथदिंडी देखील काढण्यात आली होती. कृची आगाशे प्राथमिक विद्या मंदिर व जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या वतीने या पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध प्रकारच्या शेकडो पुस्तकांचा परिचय विद्यार्थ्यांना व्हावा या हेतूने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या पुस्तक प्रदर्शनामध्ये पर्यावरण, विज्ञान, ऐतिहासिक चित्रकथा, बालसाहित्य आदी विविध प्रकारच्या पुस्तकांचा समावेश होता. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने हे पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आलं होतं.
जागतिक पुस्तक दिन आज साजरा करण्यात आला. या निमित्ताने NCERT या संस्थेने जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेला काही विज्ञानविषयक पुस्तकं दिली होती आणि त्याचं प्रदर्शन शिवाय आमच्या शाळेतल्या स्वामी विवेकानंद ग्रंथालयातल्या उत्कृष्ट पुस्तकांचं प्रदर्शन असा भाग आजच्या ह्या जागतिक पुस्तक दिनी करण्यात आला.
रायगड जिल्ह्याच्या खालापूर तालुक्यातील वाणिवली येथील केळकर कंपनीच्या गोडाऊनला भीषण आग लागली असून आग विझवण्यासाठी परिसरातील कंपन्यांच्या फायर ब्रिगेडने शर्थीचे प्रयत्न केले. खालापूरचे तहसीलदार आयुब तांबोळी यांनी या घटनेचं गांभीर्य ओळखून पनवेल तालुक्यातील अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण केलं. त्यानंतर आग विझवण्याचे प्रयत्न चालू होते. एकूण 12 अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. ही आग एवढी भयानक होती की या कंपनीमधील कच्चा माल पूर्णपणे जळून खाक झालाय. तर यावेळी परिसरात धुराचे साम्राज्य पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.
ॲडव्होकेट बापूसाहेब नेने फाउंडेशन व सोबती संस्था पेण यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी जिल्ह्यातील मान्यवर व्यक्तींचा आदर्श शिक्षक पुरस्कार व इतर सामाजिक, कला, क्रीडा, वैद्यकीय विभागात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान पुरस्कार देऊन केला जातो. या वर्षीच्या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन प्रायव्हेट हायस्कूल पेण येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर, बालरोग तज्ज्ञ तसेच इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स माजी राष्ट्रीय उपाध्यक्ष हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नेने आदी मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींबरोबरच योगेंद्र विरकर याला धाडस हा विशेष पुरस्कार देऊन सोबती संस्थेतर्फे सन्मानित करण्यात आले. कोकणातील एक पर्यटन केंद्र पर्यटकांना भुरळ घालते. कोकणात सर्वत्र समुद्रकिनारे देखणे आणि तितकेच सुंदर आहेत. अगदी देशभरातील लोक नेहमी विचार करतात सर्वात सुरक्षित किनारा कोणता, तेव्हा पर्यटक प्रथम रत्नागिरी नजीकच्या आरेवारे पर्यटन केंद्राची निवड करतात, कारण हा किनारा सुरक्षित आहे आणि वारे पॉईंटवरून होणारे सूर्याचे दर्शन विशेष असल्याने लोक नेहमीच संध्याकाळी येथे पर्यटनाला जाण्याची वेळ साधतात. हा परिसर इतका सुंदर आहे की आपल्याला देशाबाहेर कुठेही जाण्याची गरज नाही. केरळ, तामिळनाडू येथील समुद्रकिनाऱ्यांपेक्षा आरेवारेचा समुद्रकिनारा हा सुरुबनाने वेढलेला आहे. आरेक समुद्रकिनारा दूरपर्यंत असलेला किनारा थेट काळबादेवी ते गणपतीपुळेपर्यंत पसरलेला आहे. दिवेआगार येथील पांडवकालीन यात्रेचा उत्साह आजही तितक्याच भक्तिभावाने साजरा केला जातो. या ठिकाणी पाठीला गळ टोपण्याची आगळी वेगळी प्रथा आहे. यावर्षी गळ टोपण्याचा मान रत्नाकर दिवेकर यांना मिळाला, तर गळ टोपवणारे दीपक नाना दिवेकर हे होते. चैत्र चतुर्दशी व पौर्णिमा अर्थातच चैत्र महिना हा सर्वांसाठी आनंदाचा महिना. या महिन्यात कोकणात अनेक भागांत यात्रा भरविल्या जातात. रायगड जिल्ह्यातल्या दिवेआगारमध्ये श्री सिद्धनाथ महाराजांची यात्रा पारंपरिक पद्धतीने साजरी होत असते. यात्रेमध्ये रायगडसह महाराष्ट्रातून भाविक पर्यटक मोठ्या संख्येने दाखल होतात. यात्रेमध्ये परडी फिरवण्याची वेगळी प्रथा आहे. दिवेआगार येथे दरवर्षी मोठी यात्रा भरते. या यात्रेला हजारो भाविक दाखल होत असतात. या यात्रेत काट्यांच्या आधारावर बांधण्यात आलेली परडी फिरवण्याची प्रथा आज देखील पाहायला मिळते. त्यानंतर देवळात नवस असलेल्या महिलांना हातकोडे चढवले जातात. वैशिष्ट्य म्हणजे हातकोडे चढवल्यानंतर देवळाच्या भोवताली फिरवली जातात. नंतर यात्रेत गावकऱ्यांकडून ठरविलेला मानकरी असतो, त्या व्यक्तीला चौथऱ्यावर उभा करून त्याला पाठीमागे गळ टुपवून जमिनीपासून 50 ते 100 फुटांवरून उंचावर फिरवलं जातं. अशी आगळी वेगळी पारंपरिक पद्धत येथे पार पडते. या संपूर्ण सोहळ्याप्रसंगी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात असतो. कोकणामध्ये देवी देवतांची मोठ्या श्रद्धेने पूजा अर्चा केली जाते. यात्रेच्या निमित्ताने चाकरमानी मोठ्या संख्येने कोकणात दाखल होत असतात. धावपळीच्या जीवनात परस्परांशी नाळ जोडण्याची कसरत कोकणी माणूस आत्मीयतेने करत असतो. असाच ऐतिहासिक परंपरा असलेला दापोली तालुक्यातील केळशी येथील श्री महालक्ष्मी देवीच्या रथाचा यात्रोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होतो.
ऐतिहासिक महत्त्व असलेल्या महालक्ष्मी देवीच्या रथाच्या यात्रोत्सवामध्ये सामाजिक ऐक्याची अनुभूती पाहायला मिळते. सर्व जाती जमातीचे लोक या यात्रोत्सवामध्ये एकजुटीने आपापली जबाबदारी पार पडत असतात. महालक्ष्मी वार्षिक रथोत्सव चैत्रशुद्ध अष्टमी ते चैत्रशुद्ध पौर्णिमा या काळामध्ये साजरा केला जातो. देवळात वीज असून सुद्धा या मंडपात तेलांच्या दिव्यांच्या पणत्यांची आरास केली जाते. श्री महालक्ष्मी उत्सवाच्या मुख्य दिवशी देवीची भव्य मिरवणूक निघते. या यात्रोत्सवासाठी पुणे, मुंबई, ठाणे आदी शहरात नोकरी धंद्यांसाठी असणारे चाकरमानी देखील मोठ्या संख्येने केळशी गावात दाखल होतात. केळशी येथील श्री महालक्ष्मी देवीला मानणारा भक्तगण वर्ग फक्त केळशी या गावापुरताच मर्यादित नसल्यामुळे केळशी पंचक्रोशीसह मंडणगड तालुक्यातील गावातील लोक मोठ्या संख्येने देखील दाखल होतात. यासह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.